आपण पाहताय Mahadhurala.
नमस्कार, गुरुबाळ माळी Mahadhurala यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत. महाब्रेकिंग न्यूज आपण बघणार आहोत. राधानगरी तालुक्यातला तिसरा नेता आता महायुती सोडून महाविकास आघाडीच्या वाटेवर आहे. गेले अनेक दिवस महायुतीला कोल्हापूर जिल्ह्यात काही धक्के बसत आहेत. त्यातला तिसरा धक्का आता महायुतीला बसणार आहे, कारण यापूर्वी राहुल देसाई जे भाजपचे जिल्हाध्यक्ष होते त्यांनी भाजपची साथ सोडली. AY Patil जे राष्ट्रवादी अजित पवार गटाचे नेते होते त्यांनी साथ सोडलेली आहे. आता KP Patil काँग्रेसमध्ये जाणार, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटात जाणार की राष्ट्रवादी शरद पवार गटात जाणार याची उत्सुकता असतानाच त्यांनी आता शिवसेनेचा मार्ग निवडलेला आहे. कारण ही जागा शिवसेनेच्या वाटेला जाणार असल्याची शक्यता असल्यामुळं KP Patil यांनी उद्धव ठाकरे यांची भेट मागितलेली आहे. गेल्या 2-3 दिवसात या संदर्भातले प्रयत्न सुरू होते, पण अचानक काल बिद्री कारखान्याचे उपाध्यक्ष गणपतराव फराकटे यांच्या निधनामुळे ही भेट टळलेली आहे. पण आता मातोश्रीवरून KP Patil यांच्याशी संपर्क झालेला आहे. येत्या 3-4 दिवसात ते मातोश्रीला जाऊन उद्धव ठाकरे यांची भेट घेणार आहेत. जो विद्यमान खासदार ज्या पक्षाचा त्या पक्षाला उमेदवारी हे सूत्र महाविकास आघाडीनं पण स्वीकारलेलं आहे. आणि ही जागा 5 वर्षापूर्वी शिवसेनेनं जिंकली होती. प्रकाश आबिटकर 2.5 वर्षानंतर शिवसेना शिंदे गटात गेले, पण मूळ जागा ही शिवसेनेची असल्यामुळं उद्धव ठाकरे यांनी राधानगरी मतदारसंघावर दावा केलेला आहे आणि ही जागा राधानगरीची शिवसेनेलाच मिळणार. यामुळं KP Patil यांनी आता शिवसेनेचा मार्ग निवडलेला आहे. येत्या 4-5 दिवसात ते शिवसेना पक्षात प्रवेश करण्याची शक्यता आहे, कारण शिवसेनेलाही आता तुल्यबळ उमेदवार हवा होता आणि KP Patil यांच्या रूपानं शिवसेनेला एक तगडा उमेदवार मिळणार आहे. यामुळं उद्धव ठाकरे यांनी थेट KP Patil यांच्याशी संपर्क साधून पक्षात येण्याचं आमंत्रण दिलेलं आहे. येत्या 4 दिवसात KP Patil हे शिवसेना उद्धव ठाकरे गटात जाण्याची शक्यता आहे आणि तेथूनच त्यांच्या उमेदवारीचीही घोषणा होईल. कारण कागलमध्ये समरजित घाटगे यांनी शरद पवार गटात प्रवेश करण्याची घोषणा केली. 3 सप्टेंबरला त्यांचा प्रवेश आहे. याच दरम्यान आता के. पी. पाटील यांचा शिवसेनेमध्ये प्रवेश होण्याची शक्यता आहे. त्या दृष्टीनं हालचालीला वेग आलेला आहे. यामुळं महायुतीला आता तिसरा धक्का बसलेला आहे. AY. Patil, Rahul Patil या राहुल देसाई आणि यानंतर आता के. पी. पाटील यांचा धक्का महायुतीला बसलेला आहे. लवकरच या संदर्भातला पक्षप्रवेश होण्याची चिन्ह आहेत. त्या दृष्टीनं तयारी जोरदार सुरू झालेली आहे. या संदर्भात आणखी काही अपडेट हवे असतील तर कृपया Mahadhurala YouTube channel subscribe करा आणि फॉरवर्ड करायला विसरू नका. धन्यवाद.